मुलांनो, आपण गणिताबरोबरच थोडा थोडा मराठीचाही अभ्यास करणार आहोत. तर बघा, या पुस्तकातील घटक दोन मराठीच्या भागातील कार्यात्मक व्याकरण या भागातील आपण शब्दांच्या जाती हा घटक पाहणार आहोत. तर बघा, तुम्हाला आपल्या यावर्षी आपल्या अभ्यासक्रमानुसार शब्दांच्या चार जाती आहेत. तर बघा, त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चार जाती यावर्षीच्या तुमच्या अभ्यासक्रमामध्ये आहेत. तर बघा, आज आपण त्यामधली पहिली जात शिकणार आहोत, नाम. आता नाम कोणाला म्हणायचं? नाम म्हणजेच नाव. कोणत्याही दिसणाऱ्या न दिसणाऱ्या सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. तर बघा, आपल्याला दिसणारी वस्तू असो किंवा न दिसणारी असो, ती वस्तू सजीव असो किंवा निर्जीव असो, त्या सगळ्या वस्तूंच्या नावाला काय म्हणायचं आहे? नाम म्हणायचं आहे. तर बघा, नाम नामाची व्याख्या व्यवस्थित समजावून घ्या. जर तुमच्या व्याख्या लक्षात आली तर पुढची उदाहरणं सोडवताना तुम्हाला अडचण येणार नाही. तर आता आपण पाहूया नामांची यादी. नावांच्या याद्या म्हणजे आता बघा, प्राणी. आता प्राणी म्हटलं की त्यामध्ये सगळे प्राणी आले, जंगली प्राणी आले, पाळीव प्राणी आले, सगळे प्राणी. आता पक्षी म्हटलं की सगळ्याच पक्ष्यांची नावं, फळे सर्व फळे, फुलं म्हटलं की सगळ्यांचीच नावं, पर्वत, नद्या, वस्तू. आता वस्तूमध्ये आपलं दप्तर असेल, पुस्तक, वही, तर अशा वस्तू. मुले आणि मुली यांची नावं, देश, गावे, शहरे यांची नावं, धान्ये, परत ग्रह, नक्षत्रे व तारे, तसंच काल्पनिक नावे. आता काल्पनिक नावामध्ये कोणती नावं आहेत? त्या आपण वस्तू पाहिलेल्या नाहीत किंवा ते आपल्याला जास्त असं डोळ्यांनी पाहिलेलं नाही, पण आपण कल्पना करूनच त्या समजून घेतो. आता अमृत, अमृत हे कुणी पिलेलं नाही किंवा ते आपल्याला माहिती नाही. स्वर्ग, नरक ह्या गोष्टी आपण पाहिलेल्या नाहीत, राक्षस पाहिलेला नाही, देवदूत पाहिलेला नाही. ही सारी काय आहेत, परी असेल आपल्या काल्पनिक, तर आपण ह्या सगळ्या म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहिलेल्या नाहीत, म्हणून त्यांना म्हणायची काल्पनिक नावं. आता गुणांची नावं. आता गुणांच्या नावामध्ये बघा, स्वच्छता, सुंदरता, तर अशा प्रकारचा दयाळूपणा, नम्रता, तर असे जे आहेत ते गुण आपल्या अंगामधले, त्या गुणांची नावं. परत मनाच्या स्थिती. आता मनाच्या स्थिती कोणत्या? आपल्याला आनंद होतो, दुःख, कौतुक, ममता, हास्य, ह्या सगळ्या ज्या आहेत आपल्या मनाच्या भावना थोडक्यात, त्या मनाच्या स्थिती. त्यानंतर ऋतूंची नावं, वेगवेगळे सगळे ऋतू आपले, पोट ऋतू, मुख्य ऋतू, सगळे ते ऋतू, हे सगळी काय आहे आपल्या नामांची यादी आहे. यापैकी कुठलंही मधलं नाव जर आलं तरी आपण ते नाम म्हणून गृहीत धरायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी एक उदाहरण पाहूया.
नीता हुशार आहे. आता हे वाक्य दिलेले आहे तुम्हाला, नीता हुशार आहे या वाक्यातील नाम ओळखा. आता पहा या ठिकाणी काय आहे, नीता एक शब्द आहे, हुशार आहे आणि आहे आहे ह्याच्यामध्ये नाव आलेलं आहे. बघा मुलीचं नाव आहे, काय आहे त्याचं नाव? नीता. तर नीता काय झालं या वाक्यामधलं नाम झालं. नीताला काय म्हणायचं आहे? नाम. ते मुलीचं नाव आहे म्हणून त्याला नाम असं म्हणतात. आलं तुमच्या लक्षामध्ये नाम कोणाला म्हणायचं ते? चला तर मग आता पुढं पहा, हरिण चपळ आहे. ह्याच्यामध्ये कुठल्या प्राण्याचं नाव आलंय? अगदी बरोबर, हरिण. हरिण काय आहे? प्राण्याचं नाव आहे, म्हणून या वाक्यामध्ये हरिण हे काय आहे? नाम आहे. आता पुढं पाहूया, आंबा गोड आहे. मला सांगा बरं या वाक्यामध्ये कशाचं नाव आलेलं आहे? अगदी बरोबर, फळाचं नाव आलेलं आहे. आणि ते फळ कोणतं आहे? आंबा. बरोबर. तर पहा, जर आंबा हे काय आहे? नाम आहे. तर बघा नाम ओळखणं अतिशय सोपं आहे, पण तुम्ही ते व्यवस्थित समजून घ्या तर तुम्हाला ते अवघड जाणार नाही. तर चला तर मग अशीच काही आपण आता उदाहरण आणखीन पाहूया. तर पहा या ठिकाणी हापूस आंबा केशरी आहे. हापूस आंबा केशरी आहे या वाक्यात किती नामे आली आहेत ते ओळखा. आता इथं वाक्य आहे हापूस आंबा केशरी आहे. आता या वाक्यामध्ये बघा हापूस हे पण काय आहे? आंब्याच्या जातीचंच नाव आहे. आंबा हे पण नावच आहे फळाचं. आता केशरी हे काय आहे? रंगाचं नाव आहे. तर पहा बरं ह्याच्यामध्ये किती नामं झाली? हापूस, आंबा, केशरी, तीन नामं झालेली आहेत. मग आता तीन नाम, तीन हा असा संख्या असणारा पर्याय कोणता आहे किंवा अक्षरी लेखन आहे? तर बघा एक नंबरला आहे दोन, दोन नंबरला आहे तीन, त्यामुळं तुम्ही तीनला राईट करायचं आहे. आता आपण पुढचं वाक्य पाहूया. सुंदरता व स्वच्छता हे गुण मनोहरमध्ये आहेत. तर या वाक्यामध्ये किती नामे आली आहेत? तुम्हाला सांगितलं होतं हे काय आहेत? गुण आहेत, गुणांची नाव आहेत. सुंदरता, स्वच्छता, हे की नाही? आणि या ठिकाणी मनोहर काय आहे? मुलाचं नाव आहे. तर मला सांगा बरं ह्या वाक्यामध्ये आता किती नामं झाली? अगदी बरोबर, ह्या पण वाक्यामध्ये तीन नामं झालेली आहेत. तर बघा अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्ही वाक्यही व्यवस्थित वाचायची आणि व्यवस्थितमध्ये सोडवायचे आहे. तीन हा पर्याय आहे चार नंबरला.
आता पहा, या ठिकाणी दिलेला आहे टिंबटिंब हा प्राणी शेतीसाठी उपयोगी पडतो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टिंबटिंब दिलेला आहे आणि चार खाली पर्याय दिलेले आहेत. तर आता आपल्याला ह्या पर्यायातलं बघा, ह्याच्यामध्ये इथं कोणता शब्द बसतो, सगळे नाव आहे तुम्हाला इथं नाम आहे सगळे, शेळी, बैल, गाय, हत्ती, म्हणून आपण कुठलंही नाम उचलून या ठिकाणी लिहायचं नाही. तर काय करायचं आहे, या वाक्याला अनुसरून योग्य ते नाव काय करायचं आहे या ठिकाणी घालायचं आहे. आता पहा, आपल्याला काय म्हटलेलं आहे, हा प्राणी शेतीसाठी उपयोगी पडतो. आता पहा, सध्या सगळी ट्रॅक्टरवर शेती निघालेली आहे, बैलांचं प्रमाण खूप कमी आहे. पूर्वीच्या काळामध्ये बैलांचा वापर हा शेतीसाठी केला जायचा, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय बसणार आहे, बैल. बैल हा या ठिकाणी तुम्ही पर्याय घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपण जर बैल हा शब्द लिहिला तर बघा काय वाक्य बनतं आपला, बैल हा प्राणी शेतीसाठी उपयोगी पडतो. तर ह्या चारी नामापैकी बैल हे नाम काय करतं इथं बरोबर व्यवस्थित बसतं आणि आपलं वाक्य काय होतं ते अर्थपूर्ण होतं. तर बघा, अशा रीतीने तुम्ही नामांची यादी काढायची आहे, सर्व नावं लिहून काढायची आहेत.